आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील परसमाळ येथे महाराणा प्रतापसिंह गणेश मंडळाच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. परसमाळ येथे महाराणा प्रतापसिंह गणेश मित्र मंडळतर्फे गणेश स्थापनेच्या दरम्यान विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेतले होते. त्या कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणासाठी गोकुळसिंग गिरासे आणि त्यांचे सहकाऱ्यांनी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्य वीरेंद्र आबा गिरासे, डॉक्टर नानासाहेब RR Patil, Laludada Patil, Roshan Tatiya, Vineet Sisode यांना आमंत्रित केले होते. सदर मंडळातर्फे सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यांच्यात लहान मुलामुलींनी कार्यक्रमात भाग घेऊन उत्कृष्ट कला सादर केले होते. त्यांना आमच्या हस्ते ट्रॉफी बक्षीस म्हणून देण्यात आले. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते शशीपाल गिरासे, दीपक गिरासे, सागर गिरासे, पंकज गिरासे, केदार गिरासे, कैलास गिरासे, बबलू गिरासे, ललित गिरासे, हिम्मत गिरासे यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच गावातील दिवानसिंग गिरासे, आनंदसिंग गिरासे, भीमसिंह बुवाभाई गिरासे, रवींद्र गिरासे, भीमसिंग नवलसिंग गिरासे हे ज्येष्ठ मंडळी, बहुसंख्य मुलं मुली, मोठ्या प्रमाणात महिला भगिनी तसेच ज्येष्ठ आणि तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
मी मनापासून सांगतो, खूप आम्हाला सर्वांना खूप आनंद झाला की असं काहीतरी कार्यक्रम आगळा वेगळा घ्यायला पाहिजे असो. आणि जे छोटे बाल कलाकार होते, इतके ते म्हणजे एकदम बिनधास्त त्यांचं कला दाखवत होते. त्याच्यात त्यांनी थोडाफार सुद्धा असा कंजूसपणा केला नाही. आणि त्याच्यातला आता आमच्या जाण्याच्या अगोदर जे आमचं आता आदिवासी जे गीत गायलं ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. मी महिला भगिनींना सांगतो, म्हणजे सांगू नाही पण खरंच सांगतो, मी युट्यूबवर नेहमी हे गाणं ऐकत असतो, मला खूप आवड आहे, कारण खरोखर त्या लोकांची फार आगळी वेगळी कला असते आणि ती कला आपल्या लोकांनी करून दाखवली, म्हणून मी मनापासून खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. आणि येथे आम्हाला सर्व डॉक्टर RR Patil Nanasaheb, तसे आमचे लालू दादा, तसे आमचे उद्योगपती टाटे साहेब आणि सर्व आमचे सर्व माझे सर्व काकाच आहेत, काकाच म्हणावं लागेल जे काय आहेत ते, बाकी सर्व माझे लहान बंधू आहेत. आम्हाला इथे बोलवलं आपण, त्याबद्दल मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. आणि असंच काही राहिलं तर आम्हाला बोलत चला, म्हणजे बरं होईल आम्हाला. असो, तुमचा पुढचा कार्यक्रम असाच जोरात चालू द्या अशी आमची सर्वांतर्फे शुभेच्छा आहे. चालू दादा, देऊ का शुभेच्छा? ओके, सर्वांतर्फे शुभेच्छा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.